तर आता बघा माझी डाळ आहे ना जवळजवळ ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता हे पाणी मी आहे ना आमटीसाठी काढून घेते एका पातेल्यामध्ये. याच्या आधी मी तुम्हाला दाखवलं होतं की एकीकडे भात लावला होता, तो भात इथे झालेला आहे. आणि आमटी पुरणासाठी डाळ लावली होती, जी डाळ माझी आता ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता ते पाणी मी काढून घेते. तर ह्या पातेल्यामध्ये मी आमटीसाठी पाणी काढलेलं आहे, ज्याच्याने आपला आमटीचा रस्सा आपल्याला वाढवायला मदत होते. साधं पाणी घालण्यापेक्षा हे जे डाळीचं पाणी घातलं तर छान असतं. आणि कसं आहे, आपण वाटण पण काढतोच. तर हे आहे सुंठ आणि विलायची सोलून घेतली आहे, त्यात थोडीशी साखर घालून मिक्सरला पावडर करून घेते. तर इथं सुंठ विलायचीची पावडर तयार झालेली आहे. हम्म, खूप छान वास आहे आणि स्ट्रॉंग. ते असं खोलल्या खोलल्या वास घेतला ना, पण मस्त आहे एकदम. आता आपली डाळ तशी शिजलेली आहे, पण अजून मला इतकं तिचं म्हणजे चमच्याने हलवताच तिचा गाळ झाला पाहिजे अशी शिजवायची, म्हणजे ती पुरणाच्या चाळणीतून पटपट खाली पडते. तर आता पुरण करायची तयारी. डाळ आपली पूर्ण शिजलेली आहे, मला पाहिजे होती तशी. आता हे चाळायची गरज नाही, पूर्ण बारीक झालेलं आहे. हे मी घालते याच्यामध्ये. ही आहे सुंठ विलायचीची पूड. आता सुंठ विलायची पूड घातल्यानंतर घालते गूळ. तर हे बघा माझं पुरण, गुळाला पाणी सुटलंय. आता हे हलवत राहायचंय, खाली करपूर नाही द्यायचं, नंतर ते बरोबर घट्ट होतंय. कुठंच लागून नाही द्यायचं. तर इथे पहा माझं पुरण तयार झालेलं आहे, बघितलं. आता मी याला झाकून ठेवते. तर आता आमटीची तयारी आपण करत आहोत. त्यासाठी मी कांदा भाजून घेतलाय, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर एवढंच घेतलेलं आहे. आणि मगाशी ते डाळीचं पाणी काढलेलं आहे. तर बघा आमटीचा मसाला मस्त असा तयार झालाय. तिथे कलर नीट दिसेना, तिथे हिरवा दिसतोय, पण छान. आता आपल्या भाजीला तरी छान येईल असं वाटतंय. तर परत थोडंसं मला असं वीकनेस वाटायला लागलंय, डोकं जड झालंय. आत्ता जरा बरं वाटायला लागलं होतं. बहुतेक देव पण परीक्षा बघतोय की ह्यावेळेस ही हुकवते का काय माझं नैवेद्य, पण नाही तसं होणार. आता निम्म्याच्या वर तयारी झालेली आहे, पोळ्याच लाटायच्या बाकी आहेत. फोडणीसाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता रोजच्या भाज्यांपैकी एक दोन पळ्या जास्त तेल घालायचं आहे, कारण आमटी म्हटलं की कसं असं तर्रीदार आमटी बघायला पण किती छान वाटते आणि चव पण येते त्याच्यामुळे. थोडीशी मी जिरी घालते.
थोडीशी, अगदी खूप नाही, अगदी थोडीशी जिरी. आता जिरी तडतडली की हे वाटण सोडून देते. आता हे बघा, हे खूप उडतंय, त्याच्यामुळे एक एक मिनिट ह्याच्यावर झाकण ठेवते. आता हे मसाले कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, मिरची पावडर, गरम मसाला आणि हा थोडा मटण मसाला मी घालणार आहे त्यात, आणि हळद. आता हे बघा किती तेल सुटलंय मस्त. आता हे मसाले याच्यामध्ये ॲड करते मी. तर बघा मसाल्याला आपल्याला कसला भारी कलर सुटलाय. थोडं पाणी टाकते, झाकून ठेवते एक अर्धा मिनिट. एक अर्धा मिनिटानंतर पाहूयात, मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ते पाणी घालते डाळीचं. आता थोडं साधं पाणी पण घालते, पण कोमट करून. थोडं कोमट पाणी घातलं. आता मीठ, चवीनुसार मीठ ॲड केलं. तर इथे माझं पुरणही तयार झालेलं आहे. आता आपली भजीची तयारी चाललेली आहे. आळूची पानं आणि कांद्याची मिक्स भजी, अशी पातळ आळूची पानं चिरायची. उभा कांदा चिरून घेतलाय. मिरची पावडरच टाकणार आहे आणि हळद, मीठ. तर काय होतंय, मी ना मैदा कधीच वापरत नाही पुरणपोळी करताना. पहिले गरज पडत नव्हती, पण आता काय होतंय माहितीये का, हल्ली पोळ्याच फुटतात. आता नेक्स्ट टाइम आहे ना टाकणार आहे थोडासा मैदा. तर इथे पहिली पोळी झालेली आहे. पलटली, तेल लावते.
अगं आणि भजी पण.
सगळं देते.
तर आता पोरांना देते, एक पोळी झाली होती.
हा देतो.
गोड झाले का सांगा.
मम्मी मच्छी झाली कशी झाली?
आधी खाऊन तर बघ, आधीच कसं मस्त झाली.